ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सदलग्यात प्रियांका जारकीहोळी यांच्या प्रचारार्थ प्रकाश हुक्केरी यांची सभा. सदलगा येथील कुंद कुंद शाळेच्या प्रांगणातील सभागृहात काँग्रेसच्या चिकोडी लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार कुमारी प्रियांका सतीश जारकीहोळी यांच्या प्रचारार्थ विधान परिषद सदस्य व काँग्रेसचे दिल्ली विशेष प्रतिनिधी प्रकाश हुक्केरी यांनी सदलगा, भैनाकवाडी आणि वडगोल या सदलगा नगरपालिका व्याप्तीमधील काँग्रेस कार्यकर्त्यांची प्रचारसभा घेतली. काँग्रेसचे उमेदवार प्रियांका सतीश जारकीहोळी यांनाच प्रचंड मताधिक्याने निवडून द्यावे असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
हुक्केरी पुढे म्हणाले, पाच गॅरंटी योजना आज तागायत कुणी केल्या नाहीत, त्या यशस्वीपणे काँग्रेसच्या राजवटीतच केल्या असे सांगितलं. काँग्रेस पक्ष सोडून अन्य कोणत्याही पक्षाचा प्रचार केला नाही. काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलो आणि राहणार असे ठासून सांगितले. यामुळे प्रियांका जारकीहोळी यांनाच मताधिक्याने निवडून आणावे असे आवाहन केलं. शमशाद मुजावर, कौसर मुजावर, अझरुद्दीन शेखजी आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी बसवराज गुंडकल्ले, पिरगोंडा पाटील, अरुण देसाई, महादेव मदाळे, उदयकुमार पाटील, प्रकाश अनुरे, रणजित पाटील, सुनील तोरगल, रवी गोसावी, संजीव कोरे, चांदसाब सनदी, आताउल्ला मुजावर, नोशरत कुमार लडगे, भीमराव माळगे, संतोष नवले, मल्लाप्पा वाळके, अझरुद्दीन शेखजी, संजीव कांबळे, सतीश पाटील, महावीर उदगावे, सुकुमार उगारे, बाळासाहेब पाटील, शकुंतला कुंभार, गजानन पाटील, सुनील पाटील आणि शेकडो कार्यकर्ते व महिला उपस्थित होते. सूत्रसंचालन मल्लिकार्जुन नडुगेरी यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.